मित्रांनो, आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं weekly analysis करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीचा तुम्ही पाहू शकता वन डेचं चार्ट पॅटर्न लावलेलं आहे आणि आपल्याला इथे स्ट्रॉंग सपोर्ट ऑलमोस्ट सव्वीस हजाराच्या आसपास दिसतोय, कारण इथे मार्केट साईडवेज झालं होतं. याची जी रेंज आहे ना, इथे कुठे ना कुठे मार्केट परत सपोर्ट घेऊ शकतं. आता रेड कॅन्डल बनली आहे शुक्रवारी, जोपर्यंत हिचं ब्रेकआउट वरच्या साईडला होणार नाही तोपर्यंत आपल्याला नवीन इथे ट्रेड पाहायला मिळणार नाही. कधी ह्या झोनमध्ये आला आणि इथे सपोर्ट घेऊन वर जातो तर आपल्याला अजून चांगला ट्रेड इथे पाहायला मिळू शकतो. आपण पंधरा मिनिटांमध्ये जाऊन याला चेकआउट करूयात. तर मित्रांनो, इथे पंधरा मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावला आहे आणि ज्याप्रमाणे मी वन डेमध्ये सांगितलं तर हा एक इथे स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. सिमिलर लाईक that market इथून परत पुलबॅक घेतला तर आपल्याला इथे एक चांगला ट्रेड मिळू शकतो, कारण मार्केट हायर रेंजला आहे. जोपर्यंत हाय कटत नाही किंवा ह्या सपोर्ट रेंजला येत नाही तोपर्यंत आपल्याला कोणताही नवीन इथे ट्रेड करायचा नाही. याच्या वरती निघाला तर एक नवीन फ्रेश ट्रेड मिळेल, इथे आला तर आपल्याला एक नवीन बाईंग ट्रेड मिळेल. सव्वीस हजारच्या वर जोपर्यंत मार्केट आहे तोपर्यंत ऑलमोस्ट ते बुलिशच आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आता आपण ऑप्शन चेनला चेकआउट करून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगता येते. मित्रांनो, इथे नेक्स्ट एक्सपायरीची ऑप्शन चेन लावली आणि ऑप्शन चेनला कधी तुम्ही चेकआउट केलं तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल मित्रांनो की सव्वीस हजार दोनशेच्या नियर अबाउट मार्केट क्लोज झालेला आहे. तर सव्वीस हजार दोनशे ते तीनशेचा एक सप्लाय झोन आपण इथे पाहू शकतो. तो कधी ब्रेक झाला तर चारशे आणि पाचशेपर्यंत मार्केट इझिली अपसाईडला जाऊ शकतो. स्ट्रॉंग सपोर्ट कुठे पाहायला मिळतोय मित्रांनो? स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला सव्वीस हजारवर पाहायला मिळतोय आणि त्यानंतर पंचवीस हजार आठशे ही निफ्टीची रेंज असू शकते येणाऱ्या वीकसाठी, कारण कोणते मोठे ट्रिगर नाही आहे सध्या की तिच्याने मार्केट एकदम जोरात निघून जाईल किंवा एकदम जोरात खाली सुद्धा येईल. त्यामुळे ह्या रेंजमध्ये एखादा वीक मार्केट थांबू शकतं, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण बँक निफ्टीला चेकआउट करूया. मित्रांनो, इथे वन डेचा चार्ट पॅटर्न लावला आणि वन डेच्या चार्ट पॅटर्नमध्ये तुम्ही पाहू शकता बँक निफ्टीने वन साइडेड वरच्या साईडला आली, साईडवेज झालेलं आहे आता bank nifty. ह्या जवळपास कॅन्डलची तुम्ही रेंज आयडेंटिफाय करायची, जोपर्यंत याच्या वर जात नाही तोपर्यंत आपल्याला नवीन ट्रेड पाहायला मिळणार नाही. इथून रिव्हर्सल व्हायचं असेल तर डाऊन साईडला bank nifty ह्या रेंजपर्यंत येऊ शकते, हे लक्षात ठेवायचं, कारण वन साइडेड आल्यानंतर एक तर ती थांबेल, नंतर ट्रेंड कंटिन्यू करेल, नाही तर रिव्हर्सल होईल. आणि जेही आपल्या चॅनलबरोबर जुळलेले आणि टेलिग्राम चॅनलला ज्यांनी जॉईन केलं त्यांना माहिती आहे आपण बुधवार आणि गुरुवारी बँक निफ्टीचे कशा प्रकारे लेवल दिल्या होत्या आणि कशा प्रकारच्या लेवल सांगितलं होत्या, एक्झॅक्टली त्या वर्क झाल्या. आज सुद्धा देखील शुक्रवारी आपण bank nifty कोणती रेंज ब्रेकआउटची असेल ती सांगितली होती. चोपन्न हजार दोनशेची लेवल कधी खालच्या साईडला ब्रेक झाली तर आपल्याला इथे एक डाऊनफॉल पाहायला मिळेल, हे पण सांगितलं होतं. आणि एक्झॅक्टली आपण ती लेवल ब्रेक झाल्यानंतर तुम्ही स्वतः पाहिलंय की किती डाऊनफॉल झालेला आहे. तर टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही जॉईन होऊ शकता, व्हॉट्सअप चॅनलची पण लिंक आहे, तुम्ही जाऊन ते चेकआउट करू शकता की आपण कशा प्रकारचा डाटा तिथे प्रोव्हाइड करत असतो. आता आपण ऑप्शन चेनला पण इथे मॉनिटर करून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगता येते. मित्रांनो, इथे बँक निफ्टीची ऑप्शन चेन लावली पुढच्या एक्सपायरीची आणि आता कधी तुम्ही इथे बँक निफ्टीला पाहिलं मित्रांनो तर बँक निफ्टीमध्ये आपण पाहू शकतो की त्रेपन्न हजार आठशेच्या आसपास क्लोज झालेली आहे. स्ट्रॉंग रेजिस्टन्स कुठे दिसतंय? चोपन्न हजार आहे ऑब्विसली. त्यानंतर चोपन्न हजार दोनशेपासून तर चोपन्न हजार पाचशेपर्यंत एक सप्लाय झोन आहे. म्हणजे वरती गेल्यावर कुठूनही bank nifty तिथून रिव्हर्सल होऊ शकते. पाचशेच्या वर कधी निघालं तर इथे आपल्याला एक स्ट्रॉंग ट्रेंड अजून बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आता सपोर्ट कुठे मित्रांनो? स्ट्रॉंग तो सपोर्ट आहे त्रेपन्न हजार पाचशेवर आणि त्यानंतर त्रेपन्न हजारवर. तर ही रेंज आहे, ही रेंजवर लक्ष ठेवायचं आणि काही अपडेट असेल तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला अपडेट करतच राहू. व्हिडिओ कधी आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.